नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करणेबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित दिनांक पाच सात दोन हजार चोवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अदा करणेबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असून राज्यातील शासकीय जिल्हा परिषद तसेच निवृत्ती वेतनधारकांना माहे जून पेड इन जुलै वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर नमूद शासन निर्णयामध्ये एन पी एस धारक निवृत्ती वेतनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा हप्ता रोखीने तर भविष्य निर्वाह निधी योजना लागू असणाऱ्यांना सदर सातव्या वेतन आयोगाच्या पाचवा हप्त्याची रक्कम ही व्याजासह जी पी एफ खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश आहेत. परंतु ज्या कर्मचाऱ्यांचे D C P S N P S खाते नसतील अशा कर्मचाऱ्यांना थकबाकी रक्कम अदा करण्याबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. श्री शेख अब्दुल रहीम, राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन यांच्या संदर्भाधीन पत्रानुसार D C P S N P S खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत सहाय्यक संचालक विभाग शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या प्रति परिपत्रक सादर करण्यात आला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की D C P S N P S खाते नसलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची थकबाकी रोखीने मिळण्याबाबत श्री शेख अब्दुल रहीम राज्य प्रवक्ता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघ हक्क संघटन मार्फत निवेदन प्राप्त झाले असून सदर निवेदनावर पुढील कार्यवाहीस्तव व मार्गदर्शनास्तव विनंती करण्यात आलेली आहे. धन्यवाद.